नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO Academy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या अपडेटनुसार महिला व बाल विकास विभाग भरती 2024 जे परीक्षा नुकतीच पार पडलेली आहे, याचे फायनल आन्सर की बाबत महिला बाल विकास आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेला आहे. त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर OO Academy मध्ये ज्या अंतर्गत भरती आणि सरळ सेवा अंगणवाडी मुख्य सेविकेची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. सरळ सेवेचे 128 आणि 272 अंतर्गत भरतीकरिता लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अकॅडमीमध्ये बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, त्यासोबतच तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. लेक्चर आपण जे पाहणार आहोत ते अनलिमिटेड वेळा आपल्याला पाहता येणार आहेत. तसेच सर्वात महत्वाचं ज्या नोट्स आहेत ICDS असेल किंवा बाकी विषयाच्या, या सर्व तुम्हाला ई बुक स्वरूपामध्ये रीड करता येणार आहेत. तर याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला अधिकचा वेळ न घेता ज्या अपडेट आलेला आहे अंतिम उत्तर तालिकेबाबत महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत हे प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे. यामध्ये बऱ्याच महिलांचे आपल्याला कॉन्टॅक्ट आले, कॉल आलेले आहेत, मेसेज आलेले आहेत, मार्क वाढलेले आहेत. त्यानंतर तुमचं Normalization होईल आणि 15 ते 20 दिवसामध्ये निकाल जाहीर होणार आहे. तर आपण बघूया, आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित आणि गट क आणि गट ड या सर्व पदांची परीक्षा भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील पद 14 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2024 मध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपामध्ये तुमच्या ऑनलाईन परीक्षा TCS company मार्फत घेण्यात आली होती. किती? राज्यातील 45 केंद्रावरती 10 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारी 2025 या कालावधीमध्ये. तर नमूद सदर संगणक आधारित वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपामध्ये ही परीक्षा पार पडल्यानंतर प्रश्नपत्रिका पाहण्याची तसेच प्रश्नतालिका आणि उत्तरतालिका पाहण्यास आक्षेप असल्यास सदर करण्याबाबतची ऑनलाईन सुविधा शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 ते 8 मार्च 2025 पर्यंत उमेदवारांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. ही जी आन्सर की आलेली आहे तुमची अंतिम उत्तर तालिका सेकंड आन्सर की आहे. त्यानुसार उमेदवारांनी सादर केलेले आक्षेप विचारात घेऊन नमूद ऑनलाईन परीक्षेची सुधारित उत्तर तालिका 24/4/2025 म्हणजे आज 24 एप्रिल पासून ऑनलाईन पाहण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याची लिंक पण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकण्यात आलेली आहे. तुम्हाला Telegram चॅनल जॉईन करायचा आहे, त्यावरती तुम्हाला पाहता येणार आहे. त्यामध्ये काय नमूद करायचं आहे, तुमचा ID, log in ID आणि पासवर्ड तुम्ही टाकल्यानंतर तुमचा जो पेपर आहे तो ओपन होणार आहे. त्यानंतर सदर भरती प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने पार पडण्यात येत असून उमेदवारांनी कोणत्याही प्रकारच्या अफवावरती विश्वास ठेवू नये असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. सदर भरती प्रक्रियेबाबत गैरमार्गाने नोकरी देण्याचा किंवा परीक्षा पास करून देण्यासाठी तुम्हाला जर कोणी आमिष दाखवत असेल किंवा भूलतापांना बळी पडत असाल तर त्याकरिता पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ संपर्क साधायचा आहे. कारण काही परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या, त्यामुळे त्यांनी नमूद केलेलं आहे. भरती प्रक्रियेशी संबंधित अद्ययावत सूचना किंवा प्रसिद्धीपत्रक याबाबतची माहिती घेण्यासाठी महिला व बाल विकास विभागाचं जे संकेतस्थळ आहे wcd.government.in या संकेतस्थळावर वेळोवेळी उमेदवारांनी भेट द्यायची आहे. तसेच भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल क्रमांक आणि ईमेलवरती आपण वेळोवेळी सूचनांचे उमेदवारांनी पालन करायचे आहे. तसेच त्यावर त्या नंबरवरती आपल्याला कॉन्टॅक्ट करता येणार आहे. आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांचे निर्णय अंतिम राहील याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तुम्हाला संपर्क करण्याकरिता सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत तो कालावधी देण्यात आलेला आहे. ओके, कोणामार्फत आहे? नयना अर्जुन गुंडे मॅडम आहेत, भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त आहेत, महिला बाल विकास राज्य महाराष्ट्र पुणे आयुक्तालय या ठिकाणच्या. तर बऱ्याच विद्यार्थ्यांचे मार्क तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वाढलेले आहेत. 15 ते 20 दिवसामध्ये Normalization होईल आणि तुमचा WCD चा निकाल लवकरच प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये परिवीक्षिका अधिकारी आहे, त्यानंतर वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक आहे, लघुटंक लेखक या सर्व पदांचा वेगवेगळा निकाल जाहीर होणार आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी सुपरवायझर खास करून महिलांकरिता हे पद आहे आणि ही शेवटची तुम्हाला संधी आहे, कारण तर येणाऱ्या परीक्षा 2026 पासून सर्व MPSC मार्फत भरल्या जाणार आहेत. त्यामुळे या गट क च्या पदाकरिता 128 आणि 272, सुरुवातीला 272 च्या 8 ते 10 दिवसामध्ये जाहिरात येणार आहे आणि 102 पदाची तुमची जी परीक्षा पार पडलेली आहे सरळ सेवेची, त्याची आता अंतिम उत्तर तालिका नंतर निकाल जाहीर झाल्यानंतर जॉईनिंगची प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर सर्व ही 128 पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर अंतर्गत आणि सरळ सेवा भरतीकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, जे अपडेट दिलेली आहे तर नक्कीच लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, आपण लगेचच जे मार्क आलेले आहेत आपल्यापर्यंत ते पूर्ण अनालिसिस करून किंवा पोल पण टाकलेला आहे युट्यूब वरती, पोलचा अंदाज घेऊन तुम्हाला फायनल जो कट ऑफ आहे महिला बाल विकासचा वेगवेगळ्या पदाचा तो आपण सांगणार आहोत आणि निकाल पण कधी लागणार आहे त्याविषयी पण माहिती देण्यात येणार आहे. Okay, thank you.